नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा अननोन पोएट या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज वातावरणा अनुकूल कविता रचत आहे. तुम्ही बघू शकता की छान वातावरण आहे आणि गहू चांगला डोलत आहे. त्यावर ऐका मग ही कविता. मंद मंद हा झुळुकी वारा, मंद मंद हा झुळुकी वारा, त्यावर डोलतो गहू हा सारा. मंद मंद हा झुळुकी वारा, त्यावर डोलतो गहू हा सारा. मंद मंद तो झुळकी वारा, त्यावर डोलतो गहू हा सारा. चिमण्यांचे चिमण्यांचे गाणे ऐकू येई, चिमण्यांचे गाणे ऐकू येई, त्यांचे बागडणे मन भुलवून जाई. चिमण्यांचे गाणे ऐकू येई, त्यांचे बागडणे मन भुलवून जाई. तुम्ही बघू शकता की छानशी एक चिमणी कशी गव्हाच्या उंबीवर बसली आहे आणि मस्त तिच्या तिच्या आनंदात आनंद घेत आहे. इकडे उडत आहे, तिकडे उडत आहे, शेवटी ती उडून गेली. निरभ्र ढग हे आज दिसते आहे, निरभ्र ढग हे आज दिसत आहे. आपला बळीराजा अशीच वाट पाहे, आपला बळीराजा याचीच वाट पाहे. तुम्हाला माहिती आहे की ह्या वातावरणामध्ये शेतकऱ्याला जो त्रास असतो तो अवकाळी पावसाचा, त्यासाठी तो प्रार्थनाच करत असतो. कारण गहू, ज्वारी, मका सर्व हे रब्बी पिके ऐन बहरात आलेली असतात आणि अचानकमध्ये ढग दाटून येते आणि रपरप गारपीट होऊन जाते. त्यामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होते. तेच नको असते, कारण खूप खर्च झालेला असतो. छान पद्धतीने आता मस्त फुललेला असतो आणि मधातच असं होते. त्याचीच भीती शेतकऱ्याच्या मनामध्ये असते. असो, अशा दोन चार ओळी रचल्या. तुम्हाला आवडल्या असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आणेल. तोपर्यंत धन्यवाद.